नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शेतकरी कर्जमाफीच्या नावानं साखरपुडे आणि लग्न करतात, कोकाटे यांच्या वादग्रस्त विधानांनाही चर्चा. कोकाटेंनी यापूर्वी देखील शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केली आहे, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय.
त्याआधी ते वाशिमला गेले असताना त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी, भिकाऱ्यांशी नाही तर भिकाऱ्यांपेक्षाही स्वरूपातली एक टिप्पणी केली. अशा स्वरूपाची जेव्हा भाषा करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळातून तर त्यांना बडतर्फ करायला पाहिजे लाडकी, कारण त्यांना कोर्टाने त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना शिक्षा दिल्यानंतर 2 वर्षापेक्षा अधिक सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. राहुल गांधींना 24 तासात काढलं, सुनील केदार साहेबांना 24 तासात काढलं, मात्र यांच्याकरता सुमारे 24 दिवस हे सरकार जे थांबलंय.
तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र माणिकराव कोकाटे यांच्या विधानाबद्दल अनभिज्ञ आहेत. कोकाटे काय बोलले माहीत नाही, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांना म्हणलं तुमची कर्जमाफी केली की
हो का, असं जर मला माहिती नाही, मी त्यांच्याशी बोलीन, माहिती घेईन. कुणी आम्ही काम करत असताना शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातले कुठल्याही व्यक्ती असतील, आपलं वक्तव्य हे फार विचारपूर्वक आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे.